पैसाफंड बँकेच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सभासदांना भेटवस्तू वाटप उत्साहात. लोकसेवक आबा नाईक दादा पैसाफंड शेतकरी सहकारी बँक लिमिटेड, हुपरी यांच्या अमृत महोत्सवी निमित्ताने सभासदांना भेटवस्तू वाटपाचा सोहळा यशवंत मंगल कार्यालय, हुपरी येथे अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास पालकमंत्री नामदार प्रकाशराव आबिटकर, खासदार धैर्यशील माने दादा, आमदार अशोकराव माने बापू यांची प्रमुख उपस्थिती लाभली. बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी मान्यवरांचे स्वागत केले, तर कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी बँकेच्या यशस्वी वाटचालीचा आणि आर्थिक प्रगतीचा आढावा सादर केला. संस्थेला आजवर 150पेक्षा अधिक उद्योग सुरू करण्यास परवानगी मिळाली असून 40 उद्योगधंदे प्रत्यक्षात सुरू आहेत. त्यामुळे पैसाफंड बँक सहकार क्षेत्रात आपला ठसा उमटवणारी एक अग्रगण्य संस्था ठरली आहे. कार्यक्रमात बोलताना आमदार अशोकराव माने म्हणाले, 50 वर्षाहून अधिक काळ सभासदांच्या हितासाठी कार्यरत असलेली ही बँक सहकाराचा मानबिंदू आहे.
अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सभासदांना भेट वस्तू वितरण समारंभ, या समारंभाचे
खासदार धैर्यशील माने यांनी भावनिक शब्दात गौरवोद्गार काढले. पैसाफंड बँक ही अशी संस्था आहे जी वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घेऊन चालते. 163 कोटी रुपयांच्या ठेवी आणि 113 कोटी रुपयांची कर्जवाटप करणारी ही संस्था "जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी" अशी सहकाराचा आदर्श घालून देते.
सहकारिता खातं तयार झालं. याच्यापूर्वी सहकार जो होता तो महाराष्ट्रापुरता मर्यादित. या ठिकाणी आपण सहकार खातं त्या त्या राज्यामध्ये काम करायचं आणि चिंता वाटते. पण योगायोग बघा साहेब, आजच्या कार्यक्रमाची उंची किती मोठी आहे. ज्यावेळी 50 वर्ष या बँकेला झाली होती, राज्याचे मुख्यमंत्री इथे आले होते आणि आज 75 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पालकमंत्री इथे आलाय. निश्चित नाही, खुर्ची कुणाला देणे नाही, खुर्चीकडे कुणी वाईट नजरेनं बघितलं त्याच्याशी बोलले सुद्धा नाही. पण मी अनेक कार्यक्रमामध्ये ठिकठिकाणी जातो, भेटतो. पैसा फंड बँकेचा हा एकमेव कार्यक्रम आहे.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, 75 ते 90 वर्षे वयोगटातील संचालक आजही उत्साहाने ही संस्था चालवत आहेत. हे सहकार क्षेत्रासाठी प्रेरणादायी आहे. पैसाफंड बँक देशातील सर्व सहकारी संस्थांसाठी आदर्श ठरेल. त्यांनी पुढे सांगितले की, केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी सहकार क्षेत्राला ऊर्जितावस्था देण्याचे काम केले आहे. पैसाफंड बँकेस आवश्यक ती सर्व मदत शासनाच्या स्तरावरून केली जाईल.
विधानसभेतील सहकारी सन्माननीय अशोकरावजी माने बापू, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सन्माननीय आमदार आप्पासाहेब भोजे, सन्माननीय
या प्रसंगी सभासदांना पालकमंत्री, खासदार आणि आमदार यांच्या हस्ते खुर्ची भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमास आमदार राहुल आवाडे, उपाध्यक्ष शामराव गायकवाड, प्रकाशराव जाधव, कल्लाप्पा अण्णा गाठ, धनाजी खेमलापुरे, धनाजी भोसले, मैथिली पाटील, मॅनेजर शिवाजीराव पाटील आदी उपस्थित होते. आभार प्रदर्शन संचालक कल्लाप्पा अण्णा गाठ यांनी केले. हुपरी समाचारसाठी उपसंपादक सागर पाटील, हुपरी.